नमस्कार मित्रांनो, महाकुंभमेळा 2025 शुभ अमृत स्नान या 7 शिवमंत्रांचा 11 वेळा जप करा आणि कालसर्पदोष मुक्ती मिळवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 13 जानेवारी रोजी प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू झाला आहे. महाशिवरात्रीपर्यंत महाकुंभमेळा सुरू राहणार आहे. तब्बल 144 वर्षांनंतर येणाऱ्या या कुंभमेळ्याचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण असेच आहे. येत्या 29 जानेवारी रोजी पौष अमावस्येला शाही स्नान असणार आहे. ही तिथी मौनी अमावस्या म्हणूनही पाळली जाते. केवळ देशभरातून नाही तर परदेशातूनही अनेक भाविक पर्यटक या महाकुंभमेळ्याला हजेरी लावून गंगा स्नान, शाही स्नानात सहभागी होत आहेत. प्रत्यक्ष महाकुंभमेळ्यात सहभागी होता आले नाही तरी महादेव शिवशंकरांच्या या काही मंत्रांचा 108 वेळा जप केल्यास पुण्यफल आणि शुभलाभ प्राप्त होऊ शकतात. 108 वेळा शक्य नसेल तर किमान 11 वेळा तरी जप करावा असे सांगितले जात आहे. महाकुंभमेळा सुरू आहे. या कालावधीत 29 जानेवारी 2025 रोजी मौनी अमावस्या येत आहे. या अमावस्येला भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी शिव उपासना करून गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. काही मान्यतांनुसार या दिवशी शिवमंत्रांचा जप केल्याने मानसिक शांतता तर लाभतेच, याशिवाय जीवनातील समस्या कमी होण्यास मदत मिळू शकते, सकारात्मकता येऊ शकते. विशेषतः ज्यांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहे ते या दिवशी या मंत्रांचा जप करून या दोषातून मुक्ती मिळवू शकतात. शिवमंत्रांचा जप केल्याने भीतीपासून मुक्तता मिळते. तसेच असेही मानले जाते की या मंत्रांचा जप करून शिवकृपा लाभल्यास जीवनात प्रगती आणि समृद्धी येऊ शकते असे म्हटले जात आहे. या 7 शिवमंत्रांचा 11 वेळा जप करावा. हे मंत्र याप्रमाणे: 1 नंबर ओम नमः शिवाय, 2 नंबर ओम नागदेवताय नमः, 3 नंबर पशुपताय नमः, ओम पशुपताय नमः, 4 नंबर ओम अनंत वैराग्य सिंहाय नमः, 5 नंबर ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात्, 6 नंबर ओम महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात्, 7 नंबर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. अशा प्रकारे या 7 मंत्रांचा जप करावा. या मंत्रांचा जप करताना कोणती काळजी घ्यावी तर या दिवशी स्नान करताना हात जोडून भगवान शिवाचे ध्यान करावे. मंत्रांचा किमान 11 वेळा तरी जप करा. जर तुम्ही गंगेत स्नान करू शकत नसाल तर तुम्ही घरी पूजनास्थळी जवळ पूजास्थळी बसून या शिवमंत्रांचा जप करू शकता. आपल्या सर्वांवरती भगवान शिवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.